नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग ना असा विशेष असणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा. आणि अशा बॅगा दिसत आहेत, तर माझी ही बॅग आज मी तुम्हाला दाखवते बॅग पॅकिंग. जर आपण टूर्सला जातो सात आठ दिवसांसाठी वगैरे, तर बॅग पॅक कशी केले मी. तर हे बघा, ह्या एवढ्या बॅगमध्ये बघा आमच्या दोघींचे सामान भरलं आहे. तर मी ना प्रत्येकी आमच्या दोघींचं आधी हे करून ठेवलं आहे. तर ह्याच्यामध्ये सर्व मेडिसिन्स आहेत, मुलांच्या जेवढ्या लागणाऱ्या किंवा आमच्या मोठ्यांच्या, त्या सर्व ह्या स्मॉल हँडबॅगमध्ये घेतल्यात. ह्याच्यामध्ये सर्व मेडिसिन्स आहेत. हे इयर ड्रॉपपासून ते अगदी तापाचं औषध, ॲसिडिटी वगैरे जे छोटे मोठे जे आजार असतात आपल्याला हे होतात, येण्याची उद शक्यता वगैरे असते, तर ते घेतात मेडिसिन्स ह्याच्यामध्ये. आणि अशा पॉलिथिन बॅगमध्ये असं सामान पॅक केलं आहे जेणेकरून ते मला इझी जाईल. तर हे माझ्या ह्याच्यात फक्त ओन्ली जीन्स वगैरे असंच घेतलं आहे बॅगमध्ये. ह्या सर्व माझे बॅ बॅग्स आहेत. आणि ह्याच्यात जे ड्रेसेस आहेत ते ह्याच्यामध्ये ठेवलेत एका पॉलिथिन बॅगमध्ये. तर असे मी ड्रेस पॅक करून ठेवलेत, म्हणजे मला इझी जाईल पटकन ड्रेस घालायला. जीन्स म्हटलं की ही बॅग आणि ड्रेस म्हटलं की ही बॅग, अशा दोन बॅग आहेत. आणि सावीचे पण आता काही छोटेच कपडे असतात, त्यामुळे सावीसाठी पण हे घेतलं आहे. तर सावीच्या पॅन्ट्स वगैरे प्रत्येकीच आमच्या दोघींचं असंच केलं. अशा पॅन्ट्स वगैरे तिच्या एका बॅगमध्ये, तसंच ह्याच्यामध्ये सर्व टी शर्ट्स घेतलेत, दुसरे जे ड्रेसेस असतात ते ड्रेस घेतलेत. म्हणजे असं आमच्या दोघींचं सामान मी एवढ्या एका बॅगमध्ये असं बसवलं आहे. आणि ह्या पॉलिथिन बॅग म्हणजे पटकन मुलांचं काय होतं की पटकन पॅन्ट लागते, टी शर्ट लागतं, मग पूर्ण ते गोंधळ शोधा, मग ते हे नको करायला, म्हणून त्याचं हे घेतलं आहे. आणि हे लेडीजचे जे गारमेंट्स वगैरे असतात त्यांच्यासाठी पण वेगळं मी प पॅकेट असं बनवून ठेवले, असे स्मॉल स्मॉल पॅकेट्स असे बनवून ठेवलेत मी. तर त्याच्यामध्ये असं सामान पॅक केलेलं आहे. प्रवासाला हे टू बॉक्सेस असे मेकअपचे किट्स तयार केल्या केले. तर हा माझा डेली यूज म्हणजे माझ्या हँडबॅग मी कॅरी करू शकते कुठे बाहेर वगैरे जाईन तेव्हा पटकन वॉश वगैरे करायला. तर हे त्याच्यामध्ये घेतलं आहे. आणि बाकी हा एक मोठा पाऊच आहे. साधारणतः आपण थो छोटं छोटासा मेकअप तरी का होईना पण करतो आपण, तर त्याच्यासाठी हे घेतलं आहे. तर त्याच्यामध्ये ना सर्वच ब्लश, पावडर असंच सर्वच घेऊन ठेवलं आहे. कोमे आणि ह्याच्यामध्ये सर्व इयरिंग्ज एका ह्याच्यामध्ये सर्व अशा इयरिंग्ज घेतल्यात मी. हे सर्व इयरिंग्ज म्हणजे मला पटकन इझी घालता येईल अशा ह्या इयरिंग्ज एका ठिकाणी ठेवून दिल्यात, म्हणजे इयरिंग्स शोधायला नकोत मला.
काय होतं, आपल्याकडे वेळ कमी असतो, मग कमी वेळेत तयार व्हायचं असतं सकाळ सकाळी, मग तेव्हा शोधायला लागतं. तर त्यासाठी हेअर ॲक्सेसरीज वगैरे मी ह्याच्यात ठेवून दिल्या आहेत. आणि ह्याच्यातमध्ये बेसिक मेकअप किट आहे, म्हणजे जे लागतं आपल्याला प्रायमर वगैरे ते आहे. तीन हे आहेत. शॅम्पूचे पाऊच वगैरे थोडंफार ह्याच्यामध्ये असं घेऊन ठेवले. आणि प्रत्येक वेळेला कधी कधी फेसवॉश आपण करू शकत नाही सारखं जाऊन, तर त्यासाठी ना हे मी वेट टिश्यूज घेतलेत. हे वेट टिश्यूज घेतलेत आणि हे मुद्दाम ट्रान्सपरंट घेतले, कारण पटकन ह्याच्यामध्ये काय सा सामान आहे ते मला बघायला. सनस्क्रीन लोशन वगैरे जे लागतं ते ह्याच्यामध्ये टाकून घेतले मी. आणि हे बघा, हे माझ्याकडे ना ही पॉन्ड्सची जे मोठा डबा होता तर त्यातलंच काढून मी ह्याच्या छोट्या ह्याच्यामध्ये ट्रान्सफर केलं आहे. चला आता बॅग तर पॅक झाली. आता ते खाण्याचं सामान दाखवते आम्ही, कारण छोटी दोन दोघं आम्ही सर्वच जण जातो. आता मी खाण्याचं साहित्य दाखवते, कारण दोघं पण आहेत आमच्याबरोबर आणि छोटे छोटे आहेत. मग म्हटलं त्यांना काहीतरी असं पाहिजे. मी सकाळीच तुम्हाला दाखव दाखवले. तर हे बघा, हे शेव शेव मी असे बनवून घेतलेत. म्हणजे मुलांना असं तिखट थोडंसं असं काहीतरी पाहिजे म्हणून हे शेव बनवलेत. ह्याचं आता पॅकिंग करते फूडमध्ये. आणि हे चार पाच दिवस टिकणार असे मेथी पराठे पण पॅक करून घेतलेत. आता ते किती दिवस पुरतात माहिती नाही, पण जेवढं पुरतील तेवढे हो होतील त्यांना खायला सकाळी ब्रेकफास्ट वगैरे आम्हाला. आणि ह्या डब्यामध्ये तुम्ही लाडूची रेसिपी बघितली असेल तर छानपैकी बघा लाडू पण असे करून घेतले डब्यामध्ये पॅक. कारण सावी सावीने म्हणजे ती पटापट असं भात वगैरे काही असं खात नाही, मग त्यासाठी मग हे बनवलं की तिने एखादा लाडू जरी खाल्ला दिवसभरात तरी भरपूर म्हणजे भरपूर पौष्टिक तिच्यात एनर्जी पूर्ण राहील असं, म्हणून हे लाडू ह्याच्यामध्ये पॅक केले. आणि ही तर ही तर आमची पूर्ण अशी खायची बॅग आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढं कुठे जाते एवढं खाऊ, तर आम्ही जिथे जातोय तिथे थोडंफार कॉस्टली आहे, प्रत्येक गोष्ट तिथे कॉस्टली आहे. मी तुम्हाला तिथे गेल्याच्या नंतर सांगेन की काय म्हणजे कॉस्ट, साधे खाण्याच्या पदार्थांची काय प्राईस आहे तिकडे. पण असं बरेच जण सांगतात की तिकडे कॉस्टली मिळतं, त्यामुळे आम्ही एवढा सर्व खाऊ कॅरी करतोय. आणि तसं म्हणाल तर आम्ही प्रत्येक प्रवास ह्या वेळेला एका टूरमध्ये आम्ही सर्वच ट्राय करणार आहोत. ट्रेनचा प्रवास, बोट आणि पुन्हा फ्लाईट, सर्व एक्सपिरियन्स एकाच ट्रिपमध्ये घेणार आहोत. तर ब्लॉग नक्की ब बघा.
आणि हे मी हे डीमार्टमधून हे घेतले, तर हे मला एवढं आवडलं. आता ह्याच्यामध्ये अजून काय विसरले ते टाकायचे. तर ह्या बॉटल्स आहेत, तर त्याच्यावरती बघा मी नावं टाकून ठेवले. त्यामध्ये बॉडी लोशन घेतले, फेसवॉश घेतले आणि शॅम्पू आणि लिक्विड. हे कसं मी जास्त काय करणार, एकदा म्हणजे आठ दिवसामध्ये एकदा किंवा दोनदाच वॉश माझं हेअर वॉश होईल. आणि ट्री केरेटिन ट्रीटमेंट मी सांगितल्याप्रमाणे केले, तर त्या म्हटलं त्यासाठी मग हे माझे स्पेशल शॅम्पू असतात कॅरेटीनचे, तर ते शॅम्पू हे छोटे छोटे ह्याच्यात मी कॅरी केलेत, कारण मोठ्या मोठ्या त्या बॉटल्स हे करण्यापेक्षा म्हटलं ह्याच्यातच आपण कॅरी करायला. मला फार मला आवडलं हे, खरंच छान आहे. डीमार्टमध्ये अवेलेबल आहे. तर हे असं पॅक करून घेतलं आहे. म्हणजे जर टूरला जाताना एवढी सर्व आमची तयारी आणि सर्वजण असे एक्सायटेड आहेत. सावी हे बघा, सावीने सुरुवात इथून केली, ते चॉकलेट्स घेऊन आहे, <laughs> कारण एक एक चॉकलेट्स म्हटलं कधी कंटाळा आला की सारखं मुलं मागत राहतात. मग हे चॉकलेट्स हे आणलं. बऱ्यापैकी सामान, काही काही सामान मी डीमार्टमधूनच आणलेलं आहे. हा ना साई? आणि आत्ता ना उद्यापासून जे ब्लॉग्स येईल त्याच्यामध्ये नक्की ब्लॉग्स बघा, कारण काहीतरी इंटरेस्टिंग असताना कुठेतरी जाणार आहे आणि भरपूर वर्षानंतर आम्ही लॉंग ट्रिपला चाललो आहे. तर चला मग भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.